Fadnavis three point O सरकारच्या मंत्रिमंडळात यंदा छत्रपती संभाजीनगरमधून संजय शिरसाट यांना मंत्रिपद दिलं गेलं, तर पालकमंत्रीपदही देण्यात आलं. त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास आणि वजन वाढलंय. तर माजी मंत्री आणि पालकमंत्री राहिलेल्या अब्दुल सत्तारांना मात्र मंत्रिमंडळात ना स्थान मिळालं ना पालकमंत्रीपद. त्यामुळे सत्तार विरुद्ध शिरसाट वादाचा सुप्त संघर्ष आता उघड उघड पाहायला मिळालाय. खरं तर सत्तारांनी त्यांच्या वाढदिवसादिवशी झालेल्या मेळाव्यात संजय शिरसाटांवर बोलण्याची संधी सोडली नाही. त्यावेळी ते नेमकं काय म्हणाले, तुम्हीही ऐका.
म्हणतो सिल्लोड, अरे सिल्लोड काय, मी संभाजीनगर औरंगाबाद मध्ये येतोय आणि त्याची कोणाची गुंडगिरी किती आहे, त्याला कसं थांबवायचं हे मी निर्णय मीच घेणार आणि येणार. तुम्ही तर सिल्लोडला यायला इतकं सोपं नाहीये, परंतु मी संभाजीनगर औरंगाबादला येणार आणि हजारो लोकांचे प्रश्न या ठिकाणी collector, commissioner, S P, I G, D I G, panchayat समिती, जिल्हा परिषद, सर्व गोर गरिबाची कामं इथे राहून बसून करणार.